X-ray, sonography, CT scan, MRI तज्ज्ञ आहे. सामाजिक कार्यकर्ता, वक्ता, संगीतकार, चित्रकार, अभिनेत्री आणि जात्यावरच्या ओव्या उखाणे पाळण्याची लेखिका. आता कार्यक्रमाला खूपच वेळ झालेला आहे. मला याची जाणीव आहे की आता जेवणाची वेळ झालेली आहे आणि तुमच्या सहनशीलतेचा अंत पण पाहणार नाही, कारण सकाळी 10:30पासून आपण इथे जमलेले आहात. तर व्यासपीठावरील सर्व मान्यवर, सर्व समितीचे पदाधिकारी, इथं उपस्थित असलेले आजी माजी ताई दादा आणि सर्व स्टाफ मावशी आणि सर्व दादा, तर प्रथम सर्वांचे सत्कार आणि सन्मान झाले. आपल्या सर्वांचं अभिनंदन करते. खूप छान वैभव आणि विशाल, आपण दोघांनी खूप मोठं नावलौकिक मिळवलेलं आहे आणि वैभवनी तर सायबर आणि वुमन एम्पॉवरमेंट याच्यासाठी काम करतात, त्याबद्दल प्रथम तुमचं सर्वांनी टाळ्या वाजवून अभिनंदन करायचं. परमेश्वर जन्माला घालतो तेव्हा प्रत्येकाला काही ना काही कलागुण देतो. आपल्या हातून चुका होतात, काही जाणून बुजून होतात, काही अनवधानानं होतात, पण त्याच्यातून सुद्धा माणूस पुढं जात असतो आणि स्वतःला आगळं वेगळं घडवत असतो. विशालनी स्वतःला वेगळं घडवलेलं आहे, स्वतःचा व्यवसाय सांभाळलेला आहे आणि जी कला, जो अभिनय, जीवन जगताना पण अभिनय करावा लागतो, कधी प्रसंगी जाणून बुजून करावा लागतो, कधी निसर्गानं दिलेलं असतं, तर अभिनय क्षेत्रामध्ये पण विशालनी नाव केलेलं आहे, त्यांचंही अभिनंदन. इथं डॉक्टर असूनही, म्हणजे वेटरनरी डॉक्टर असून पण काळा कोट घालण्याचं स्वप्न बघून LLBला ॲडमिशन घेतलेले, आपणही आमच्या पदावर येऊ शकता. भविष्यामध्ये बालन्याय मंडळ सदस्य, बालकल्याण समितीचे सदस्य, अध्यक्ष आपण तेही होऊ शकता. आणि आता साळेदादाने पण खूप छान, महेशदादानं पण खूप छान आपलं मनोगत व्यक्त केलं. आणि समीक्षा मगाशी रडली आणि तुझ्यासाठी माझ्या कवितेची एक ओळ, मनाला भावलं तुझं अश्रू. तुझी भरारी अशी गणारी, जगाला साऱ्या वाटेल भारी. तुझी भरारी अशी गणारी, जगाला साऱ्या वाटेल भारी. खूप छान तुम्ही सगळ्यांनी आपलं कार्यकर्तृत्व केलेलं आहे. आजी माजी सर्वच इथं आहात आणि खूप स्वतःला अष्टपैलू असं घडवलेलं आहे आणि घडवायचं आहे. आत्ता सुरुवातीला मगाशी उद्योग कसा करावा ह्याबद्दलही मॅडमनी खूप छान मार्गदर्शन केलं आहे. मग मला त्याच अनुषंगानं पुन्हा तुम्हाला अगदी 2 मिनिटात सांगायचं आहे की आयुष्य जगत असताना, जीवन जगत असताना स्वतःचा व्यवसाय जर तुम्हाला करायचा असेल, स्वतःचं नावलौकिक तुम्हाला मोठं करायचं असेल, करिअर घडवायचं असेल, तर ते करत असताना काय करायला पाहिजे, तर आधी सुसंवाद साधणं गरजेचं आहे. आणि तो सुसंवाद म्हणजे काय, की स्वतःला काय व्हायचं आहे, स्वतःला काय करायचं आहे आणि आपण काय करतोय, कशासाठी करतोय, कुणासाठी करतोय आणि कसा करतोय, योग्य आहे का अयोग्य आहे, हा सुसंवाद. आणि हा सुसंवाद, स्वसंवाद हा सुसंवाद होणं गरजेचं आहे. आणि जर तो स्वसंवाद तुम्ही सुसंवादामध्ये कन्वर्ट केला तर तुम्ही यशाच्या शिखरावर नक्की जाऊ शकता. आणि त्यासाठी काय गरजेचं आहे, तर एकाच मिनिटाची खूप सुंदर शब्दांची शक्ती नावाची गोष्ट तुम्हाला ऐकवते. लहान आणि मोठ्यांनाही उद्बोधक आणि मार्गदर्शक आहे.
लक्षात घ्या, तुमच्याकडे किती पैसा आहे, किती संपत्ती आहे, घर आहे, बंगला आहे, गाडी आहे, ह्याला महत्त्व नाही. तुम्ही शब्दांना किती समृद्ध आहात आणि शब्दांनी किती श्रीमंत आहात ह्याला महत्त्व आहे. आणि शब्दांची श्रीमंती तुमच्यासारखी जनसंपत्ती आपल्याला जोडू शकते. आज माझ्या शब्दसंपत्तीच्या जोरावर तुमच्यासारखी जनसंपत्ती माझ्यासोबत आहे. आणि म्हणून शब्दसंपत्ती जमवायची असेल तर तुम्हाला वाचन करणं गरजेचं आहे. वाचाल तर वाचाल हे माहिती आहे तुम्हाला. आणि त्यामुळे सर्वच प्रकारचं वाचन केलं, शब्दांवर तुम्ही हुकमत आणली तर आयुष्यामध्ये तुम्हाला कुणी मागं खेचू शकत नाही. आणि म्हणून शब्दांचा उपयोग कसा करायचा त्याची एक छोटीशी गोष्ट आहे. एक खूप मोठं राज्य होतं. राज्य म्हटलं की राजा आला. समृद्ध असं राज्य होतं आणि त्या राजामध्ये सगळी सुबत्ता होती, सगळं सुजलाम सुफलाम होतं, सगळे आनंदात होते. राजासुद्धा खूप आनंदात होता, खूप चांगला प्रजेनिष्ठ असा राजा होता. एकदा काय झालं, राजाला स्वप्न पडलं आणि त्या स्वप्नामध्ये काय आलं तर राजाचे सगळे दात पडलेत आणि एकच दात शिल्लक आहे. आणि मग माणूस कितीही मोठ्या पदावर असला तरी तो भावनिक होतो, संवेदनशील असतो. आणि राजा घाबरला की असं स्वप्न का पडलं, सगळे दात पडलेत आणि काय घडणार आहे. मग राजानं आपल्या मंत्र्यांना आणि बिरबलाला विचारलं की काय करायचं. आणि मग त्यांच्या महामंत्र्यांनी सांगितलं की आपण असे काही विद्वान आहेत आपल्या राज्यामध्ये, त्यांना आपण बोलवूया आणि तुमच्या स्वप्नांचा अर्थ विचारूया. मग झालं, सगळीकडे दौंडी पेटली की सगळ्यांना बोलवण्यात आलं की राजाला असं स्वप्न पडलंय आणि त्या स्वप्नाचा जो कोणी चांगला अर्थ सांगेल त्याला बक्षीस देण्यात येईल, त्याचा सन्मान करण्यात येईल, सत्कार करण्यात येईल. मग खूप खूप ठिकाणचे पंडित आले, विद्वान आले, रती महारथी आले, प्रत्येकानं आपापल्या परीनं सांगितलं. पण काशीहून एक अतिशय विद्वान असे पंडित आले की ज्यांची ख्याती इतकी होती, पण ते स्वतःला खूप असे शाणे समजायचे आणि सगळ्यांना वाटायचं की आता हे खूपच चांगलं सांगणार. आणि ते असे स्वतःच्या अति प्रचंड आत्मविश्वासानं आले, राजाला म्हणाले, महाराज आपलं स्वप्न काय आहे सांगा. राजानं स्वप्न ऐकवलं आणि ते स्वप्न ऐकल्यानंतर हे पंडित म्हणाले, महाराज आपलं स्वप्न अतिशय अशुभ असं स्वप्न आहे आणि आपल्या राज्यावर असं संकट येणार आहे की तुमच्या डोळ्यासमोर तुमच्या घरातली सगळीच माणसं मरून जाणार आहेत आणि तुम्ही खूप वर्ष शेवटी मरणार आहात, खूप वर्षांनी. हे ऐकलं, राजाला प्रचंड राग आला. ते शब्दच कसे राजाच्या मनावर घणाघात घातले असतील बघा. राजाच्या मनावर त्या शब्दांनी पंडिताचा असा घाव केला की राजा म्हणला, चला रे ह्याला आतमध्ये घाला, ह्याला डांबून टाका, ह्याला सजा द्या. मग आता काय करायचं? आता परत सगळे शोधायला लागले की आता ह्या स्वप्नाचा अर्थ कोण सांगणार. तर एक सर्वसामान्य माणूस तिथं आला. तो राजाला म्हणाला, महाराज काय आहे स्वप्न मला सांगा. महाराजांनी स्वप्न सांगितलं. त्यानं 2 मिनिट त्या स्वप्नांचा विचार केला, स्वतःबरोबर स्वसंवाद साधला आणि तो शांतपणे राजांना म्हणाला, महाराज आपलं स्वप्न खूप शुभ असं स्वप्न आहे.
आपण धर्मनिष्ठ आहात, आपण न्यायप्रविष्ट आहात, आपल्या राज्यामध्ये सगळं सुजलाम सुफलाम आहे आणि त्यामुळं परमेश्वरानं आपल्याला वरदान दिलेलं आहे की आपण दीर्घायुष्य जगणार आहात. आपल्या कुटुंबातल्या सगळ्यांच्यापेक्षा आपल्याला आयुष्य जास्त मिळणार आहे. हे ऐकून राजा खूप खुश झाला. राजानं त्याचा सत्कार केला, राजानं त्याचा सन्मान केला. बघा, उत्तर एकच आहे. विद्वान म्हणाले की मी असं काय केलं की मला आत टाकलं, आणि बाकीची मंडळी म्हणाली की हा साधा माणूस आहे ना, पण तेच उत्तर दिलं, पण काय केलं तर काय केलं तर त्या शब्दांची संपत्ती त्यांनी कशी तर सकारात्मक त्याचा वापर केला. आणि म्हणून मला ह्या कथेतून तुम्हाला हेच सांगायचं की जीवन जगत असताना सुसंवाद साधायला प्रयत्न करा, सकारात्मक दृष्टीनं जीवनाकडे बघायला शिका. आपले शब्द जसे वापरू तसे ते अस्त्र, अगदी शस्त्रांपेक्षा ते मोठं दुधारी अस्त्र आहे. त्यामुळे शब्द जपून वापरा. आपले शब्द रडवतात पण, आपले शब्द हसवतात पण, आपले शब्द जीवन फुलवतात पण, आणि आपल्या शब्दामुळं आपल्या स्वतःला ते घडवतात पण. त्यामुळे सकारात्मक शब्दांचा वापर करून आपल्या स्वतःला घडवत राहा, एकमेकांची नाती जोडत राहा. आज आपण सगळे इथं माझी दादा दिदी आलेले आहात, सगळ्यांच्याबरोबर दिवसभर सुसंवाद साधा. आयुष्य सुंदर आहे, सुंदर नजरेनं पाहायला शिका, जीवनाकडं आनंदानं आणि आनंदानं जगायला शिका. यशवंत व्हा, जयवंत व्हा, कीर्तिमान व्हा, धनवान व्हा, गुणवान व्हा. तुम्हा सर्वांना निरोगी आरोग्य मिळू दे आणि आपल्यातलं बालक जो आहे तो नेहमी जिवंत ठेवा. कारण आपल्याकडं सगळं काही असतं, पण बालक हा दिवसातनं 300, डॉक्टर म्हणून सांगते, 360 वेळा तो हसत असतो. आपण किती हसतो बघा. मग अशी फक्त काही छान विशालनं सांगितलं तेव्हाच हसलो, नाहीतर आपण असेच बसलोय. म्हणून मला एकदाच म्हणायचं की तुम्ही सगळ्यांनी दिलखुलास हसा बरं, हसा हसा. कारण पूर्वी कारणाशिवाय हसणाऱ्यांना वेडं म्हणायचं, पण आज कारणाशिवाय हसणाऱ्यांचे हास्य क्लब आलेले आहेत. कारण अमूल्य असं जगामध्ये कुठलीही किंमत नसलेलं, बघा हसा छान वाटतंय ना, तर असं हे हास्य हे असं अमूल्य टॉनिक आहे की आज ह्या 21व्या शतकात, या कॉम्प्युटरच्या जगात, या टेक्नोसेवी युगामध्ये हसणं गरजेचं आहे. मोठे व्हा, स्वतःला घडवा. मी इतकंच म्हणेन की भूतकाळामध्ये विनाकारण जाऊ नका, भविष्याची काळजी करू नका, वर्तमान हातातनं सोडू नका. वर्तमान म्हणजे प्रेझेंट, वर्तमानावर प्रेम करा. काल पण, आज पण, उद्या पण, काल पण, आज पण आणि उद्या पण जिवंत ठेवू आपल्यातलं बालपण, जिवंत ठेवू आपल्यातलं बालपण. धन्यवाद.